नारायण राणे हे भाजपचे आश्रित आहेत असं वक्तव्य संजय राऊत यांनी केलेलं आहे. तसंच स्वतःच्या पक्षाची ताकद दाखवली असती तर मानलं असतं असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. तर मंत्र्यांच्या मुलाकडे 67 कोटी आले कुठून असा सवाल सुद्धा राऊत यांनी विचारलेला आहे. शिंदेंनी हे पैसे दिले की अमित शहांनी हे पैसे दिले? राऊत यांनी शिरसाट पिता पुत्रांवर जोरदार हल्लाबोल सुद्धा केला. आपण पाहतोय संजय राऊत यांनी शिरसाट पिता पुत्रांवर हल्लाबोल केलेला आहे. तसंच नारायण राणे हे भाजपचे आश्रित आहेत असं वक्तव्य सुद्धा संजय राऊत यांनी केलंय.
त्यांनी आपला वयाचं तरी भान ठेवावं. आता आपलं वय झालेलं आहे, आपल्या टोपाचे केस पण पिकले, त्याचं त्यांनी भान ठेवावं आणि प्रगल्भ वक्तव्य करावं. प्रगल्भ. तुम्ही कोण आहात? तुम्ही भारतीय जनता पक्षाचे आश्रित आहात, लक्षात घ्या. जर तुम्ही तुमचा स्वतःचा पक्ष काढून या दंडावरच्या बेंडकुळ्या दाखवल्या असत्या तर आम्ही तुम्हाला मानलं असतं. एक मंत्र्यांचा मुलगा, त्याचा काही आगापिछा नाही, फार महान नाही, उद्योग क्षेत्रात नावलौकिक नाही, 67 कोटी रुपयाला संभाजीनगरमधल्या प्राईम लोकेशनची प्रॉपर्टी विकत घेतली जाते या महाराष्ट्रामध्ये. कुठून आले पैसे? कुठल्या टेंडरिंग मधून आले? कुठल्या कमिशन दलालीमधून आले? Eknath Shinde पैसे दिले की अमित शहानी दिले? हा, जे 50-50 खोके आए थे उनको ज्यादा मिला क्या? अशा अनेक गोष्टी का ऑप्शन सगळं आहे. येईल आता 67 कोटी रुपये मंत्र्याचा मुलगा हॉटेल विकत घेतो. तुमची मुलं बाळं घेऊ शकतात.